कर्णधार रोहित शर्माने आशिया कपच्या श्रीलंकेविरुद्धच्या सामन्यात नाणेफेक जिंकून फलंदाजीचा निर्णय घेतला. काल पाकिस्तान विरुद्ध झालेल्या सामन्यात भारताने ऐतिहासिक विजयाची नोंद केली होती. त्यामुळे भारतीय संघाचा आत्मविश्वास शिखरावर होता. आता कोणत्याही संघाचे आव्हान भारत सहजपणे पेलेल असे वाटत असताना आजच्या सामन्यात पेपर आला आउट ऑफ सिलेबस. या पेपरचे नाव होतं दुनिथ वेल्लालागे. सामन्याच्या पहिल्या 10 षटकांपर्यंत भारताची दादागिरी सुरू होती. आज भारत 400 धावांचा टप्पा पूर्ण करणार असे वाटत असताना श्रीलंकन कप्तान शनाकने चेंडू 20 वर्षीय ड्युनेतकडे दिला आणि सामन्याचा नूरच पालटला. ड्युनेतने प्रथम शुभमन गिलला बोल्ड केले. काहीही करण्याच्या आत ड्युनेतने टाकलेल्या बॉलवर शुभमन गिलच्या दांड्या उडाल्या. 11व्या ओव्हरला गिलची विकेट घेतल्यानंतर विराट कोहली मैदानात आला. परंतु मागच्या सामन्यात शतक ठोकणाऱ्या विराटला देखील ड्युनिथने फार काळ मैदानावर टिकू दिले नाही. ड्युनिथने टाकलेल्या बॉलवर विराट कॅच आउट झाला आणि अवघ्या 3 धावा करून माघारी परतला. त्यानंतर ड्युनिथने कर्णधार रोहित शर्माला देखील आपल्या गोलंदाजीचा शिकार बनवले. दुनिथ वेल्लालागेने 16व्या ओव्हरला रोहित शर्माचा त्रिफळा उडवत त्याला माघारी परतवले. अशा प्रकारे भारताच्या 100 धावांच्या आतच श्रीलंकेचा युवा गोलंदाज दुनिथ वेल्लालागेला भारताची टॉप ऑर्डर माघारी धाडण्यात यश आले. त्यानंतर ईशान किशन या सेट झालेल्या तर चाचपडत खेळणाऱ्या हार्दिकला चकवत दोघांचे बळी घेतले. भारताच्या टॉप ऑर्डरला माघारी पाठवणाऱ्या या खेळाडूंची संपूर्ण जगात चर्चा होत आहे. या खेळाडूबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही, तरी देखील या प्रतिभावान खेळाडूबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करू. ड्युनिथ याचा जन्म 9 जानेवारी 2003 श्रीलंकेतील मोरातुवा या छोट्याशा गावात झाला. त्याचे शिक्षण सेंट सेबॅस्टियन कॉलेज मोरातुवा आणि सेंट जोसेफ कॉलेज कोलंबो येथे झाले आहे. जून 2022 मध्ये shrilanka cricket संघासाठी आंतरराष्ट्रीय पदार्पण केले. त्याने 14 डिसेंबर 2019 रोजी 2019 ते 2020 इन्व्हिटेशन लिमिटेड ओव्हर टुर्नामेंटमध्ये लंकन cricket क्लबसाठी लिस्टेमध्ये पदार्पण केले. जानेवारी 2022 मध्ये वेस्ट इंडिजमध्ये 2022च्या ICC under 19 cricket विश्वचषकासाठी श्रीलंकेच्या संघाचा कर्णधार म्हणून त्याची नियुक्ती करण्यात आली. श्रीलंकेच्या स्पर्धेच्या सुरुवातीच्या सामन्यात त्याने 5 विकेट्स घेतल्या आणि त्याला सामनावीर म्हणून निवडण्यात आले. श्रीलंकेच्या सुपर लीग प्ले ऑफच्या उपांत्य सामन्यात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध युनिटने 113 धावा केल्यात. श्रीलंकेने हा सामना 65 धावांनी जिंकला. अंडर 19 cricket विश्वचषकात शतक झळकावणारा तो श्रीलंकन संघाचा पहिला कर्णधार ठरला.
इंग्लंड दौऱ्यात सरे विरुद्ध त्याने T20 क्रिकेटमध्ये पदार्पण केले. पुढील महिन्यात ऑस्ट्रेलियाच्या shrilanka दौऱ्यात ऑस्ट्रेलिया अ विरुद्ध सामन्यांसाठी त्याला shrilanka अ संघात स्थान देण्यात आले. त्याच महिन्यात त्याला श्रीलंकेच्या एकदिवसीय आंतरराष्ट्रीय संघात ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या त्यांच्या मालिकेसाठी देखील स्थान देण्यात आले. मार्च 2023 मध्ये न्यूझीलंड विरुद्धच्या मालिकेसाठी एकदिवसीय आंतरराष्ट्रीय आणि T20 आंतरराष्ट्रीय संघात त्याची निवड करण्यात आली होती.